आपण पाहत आहेत Breaking Maharashtra. मळणीच्या आदल्या रात्री घातपात, 4 एकर तूर जाळून खाक, दावरवाडीतील शेतकरी हवालदिल. ज्या पिकाची उद्या मळणी होणार होती, ज्या कष्टाच्या पैशातून वर्षभराचा संसार चालणार होता, ते सोन्यासारखं पीक अज्ञातांनी एका रात्रीत जाळून खाक केले. पैठण तालुक्यातील दावरवाडीत ही धक्कादायक घटना घडली आहे. शेतकरी काकासाहेब रामराव तांगडे यांनी मोठ्या कष्टाने 4 एकर क्षेत्रावर तुरीचे पीक घेतले होते.
काल रात्री आमच्या दावरवाडी शिवारामध्ये अत्यंत संतापजनक घटना घडली. ओठाचा तोंडाला आलेला घास अज्ञात समाजकंटकांनी तुरीला आग लावून अक्षरशः सगळ्या तुरी भस्म करून टाकल्या. एकदा मागच्या वर्षी आणि या वर्षी अतिवृष्टीचं नुकसान, कुठेतरी तोंडात आलेला घास, परंतु कोण अज्ञाताने जवळपास 4 एकर तुरी या रात्री पेटवून दिल्या व शेतकऱ्यांचं पूर्ण 100% नुकसान झालं.
मळणीसाठी मशीन येणार होती, पण त्याआधीच अज्ञात समाजकंटकांनी रात्रीच्या अंधारात संपूर्ण पीक पेटवून दिलं. सकाळ समोर उभ्या पिकाच्या जागी केवळ काळी राख पाहून तांगडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण परिसरात संताप व्यक्त केला जात असून पाचोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
याला आग लावून दिली. माझ्या 4 एकर तुरी मी गोळा करून टाकल्या होत्या. तर काय उग्र भावना माझ्या असत्या तर माझ्या मनातल्या मनात आहे, पण हे माझे इतकी नुकसान आहे की मागच्या वर्षी काढलेलं नांगट यंदा मला नांगटच चालू कर. मी धनंजय तांगडे.
निसर्गाच्या लहरीपणातून कसं तरी वाचवलेलं पीक मानवनिर्मित संकटामुळे प्रशासनाने तातडीनं पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी आणि त्या नराधमांना अटक करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. आपण पाहत आहेत Breaking Maharashtra.